रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हरिप्रिया म्हणजेच तुळस, हरीला प्रिय असणारी ही तुळस, तिचा सुंदर असं एक भजन मी घेऊन आले आहे. तर चला घेऊयात भजनाचा आनंद. पहिली माझी ovi ग तुळशीच्या पाना, पहिली माझी ovi ग तुळशीच्या पाना, सेवा करी कृष्ण कान्हा ये रे बा विठ्ठला, सेवा करी कृष्ण कान्हा ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ovi ग तुळशीच्या मुळा, दुसरी माझी ovi ग तुळशीच्या मुळा, उद्धराया कुळा ये रे बा विठ्ठला, उद्धाराया कुळा ये रे बा विठ्ठला. तिसरी माझी ovi ग तुळशीच्या खोडा, तिसरी माझी ovi ग तुळशीच्या खोडा, दुःखातून सोडाया ये रे बा विठ्ठला, दुःखातून सोडाया ये रे बा विठ्ठला. चौथी माझी ovi ग तुळशीच्या देठा, चौथी माझी ovi ग तुळशीच्या देठा, सौभाग्य कराया मोठा ये रे बा विठ्ठला, सौभाग्य कराया मोठा ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ovi ग तुळशीच्या मंजुळा, पाचवी माझी ovi ग तुळशीच्या मंजुळा, सुख भरा ओंजळा ये रे बा विठ्ठला, सुख भरा ओंजळा ये रे बा विठ्ठला. सहावी माझी ovi ग Tulsi वृंदावना, सहावी माझी ovi ग Tulsi वृंदावना, का फिरशी रानावना ये रे बा विठ्ठला, का फिरशी रानावना ये रे बा विठ्ठला. सातवी माझी ovi ग तुळशीच्या त्या घरी, सातवी माझी ovi ग तुळशीच्या त्या घरी, सुख समृद्धी ज्यादारी ये रे बा विठ्ठला, सुख समृद्धी ज्यादारी ये रे बा विठ्ठला, सुख समृद्धी ज्यादारी ये रे बा विठ्ठला.
हे भजनाचे पुष्प मी Tulsi मातेच्या चरणी अर्पण केले आहे. ती ही सेवा मान्य करीलच, पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी सबस्क्राईब the channel. Ramakrishna Hari Mauli.